सोमनाथ भाऊ ना, सोमनाथ भाऊ अक्कोलकर यांच्या दावणीला कायम भेट देत असतो. भारी भारी गावरान बैल असतात आणि आदत असतात, दोन दाती तांग्याचे पण असतात बरं का. तुम्हाला जर शर्यतीसाठी बैल लागत असेल तर त्यांचा संपर्क नंबर आपण घेणार आहोत. त्यांच्याकडे अवेलेबल असते तर. आणि बघा ही पण एकदम भारी बैल जोड आहे. त्याला विचारू किंमत वगैरे त्यांची चालूच आहे अजून दावणीचे. ह्या किंमत याची काय किंमत सांगितली? हे तांग्याचं आहे, तांग्याचं आहे बघा. आपलं तुम्हाला जर लागत असेल तर त्याला किंमत त्यांना विचारू. किंमत काय सांगितली?
सांगायला पंच्याहत्तर
पंच्याहत्तर हजार किंमत सांगितलेली. दाताला कसं आहे? दोन दाती आहे. चाललेलं आहे तांग्याला? धरलेलं आहे का? धरलेलं आहे. बघा तुम्ही पुण्या साईडचे आपल्याला फोन करत असतात, मेसेज करत असतात, तर आपल्याला शर्यतीसाठी खोंड लागते, तर यांच्या दावणीला कायम असते. तर याला संपर्क नंबर विचारू. याची की काय सांगितली म्हणले?
सांगायला पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर हजार, व्यवहारात होईन, कमी जास्त होईन.
यावर कमी जास्त.
तर ठीक आहे. हा पण सिंगलच आहे का?
हा, सिंगल.
हा पण सिंगल आहे. याची काय किंमत सांगितली?
ते सांगायला चाळीस हजार.
चाळीस हजार किंमत सांगितली बघा. व्यवहारात
यावर कमी जास्त होईल ना ते.
कमी जास्त होईन. तर दाताला कसं आहे?
दो ते चार दहा ते चालू.
चार दात आहे बघा. व्यवहारात कमी जास्त होणार. कायम यांच्याकडे वासरा असते. तर ह्या दोन्ही वासराची काय सांगितली?
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर हजार आहे. दाताला कशी आहेत?
आदत आहे.
आदत आहेत काय? धरलेले आहेत का?
नाही, आपण नाही धरले.
अजून नाही धरलेले. तर ठीक आहे. बघा भारी इथं. किंमत काय सांगितली याची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार सांगितली. व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तर ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांनी सांगायला पन्नास हजार.
सांगायला पन्नास हजार सांगितली. दाताला कशी आहेत?
ते दोन दहा चार दहा.
दोन दात चार दात आहे. बघू शकता भारी भारी. म्हणजे त्यांच्याकडे शर्यतीचं पण बैल मिळते. तर तुम्ही कॉल करू शकता त्यांना, तुम्हाला जर लागत असेल तर अवेलेबल करून देतील. तर ठीक आहे सोमनाथ भाऊ, तुमचा नंबर द्या.
शहाऐंशी झिरो पाच एकोणसाठ नव्वद छत्तीस.
तर त्यांचा संपर्क नंबर आहे. बघा जोड्या पण भारी भारी राहतात त्यांच्याकडे. एक सिंगल आहे, सिंगल सिंगल आहे. जोड लावायचा असेल तर गावरांची बघा.